येस, हॅलो एव्हरीवन, मी काजल दिवे स्वागत करत आहे तुमचं आपल्या Teachers Factory या चॅनलवर. जसे की तुम्हाला माहिती आहे, कालच आपली टेटच्या बाबतीत अगदी महत्त्वाची नोटिफिकेशन आउट झालेली आहे, ती व्हिडिओ सुद्धा अपलोड केलेली आहे. सो तुम्ही ते बघू शकतात. आता जाहिरात आलेली आहे, कधी एक्झाम होणार, कधी होणार, या सगळ्या गोष्टी आपल्याला व्यवस्थितपणे सांगितलेल्या आहे. पण आता प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये असलेला प्रश्न की मॅडम, जी आपली एक्झाम टीच शिक्षक पात्रता परीक्षेची जी एक्झाम होणार आहे त्यासाठी ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी योग्य ती कागदपत्रे कोणती आहेत मॅडम? ठीक आहे. सो योग्य ती कागदपत्रांच्या बाबतीत खूप विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्नचिन्ह आहे. सो ती कागदपत्रे कोणती लागणार आहे ती आपण आज जाणून घेणार आहोत. ठीक आहे. सो अगदी वेळ वाया न घालवता तुम्हाला जेवढं होईल तेवढं व्हिडिओला शेअर करायचे, लाईक करायचे आणि सबस्क्राईब नक्की करायचं आहे, कारण की तुम्हाला आता स्वतःला अपडेट ठेवण्याची फार गरज आहे. जर तुम्ही शिक्षक पात्रता परीक्षेसाठी जर तुम्ही अभ्यास करत आहात तर तुम्हाला स्वतःला मेंटली प्रिपेअर्ड करणं, स्वतःला ऍक्टिव्ह ठेवणं फार गरजेचं आहे. आणि आपला Teachers Factory हा चॅनल अगदी ऍक्टिव्ह चॅनल आहे आणि ज्याच्यावर महत्त्वाचे जे व्हिडिओ आहेत ते अपलोड केले जातात. इवन विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असलेले प्रश्न सुद्धा आम्ही ऑलरेडी व्हिडिओच्या मार्फत अपलोड करतो. तुमच्या मनात कागदपत्रांच्या व्यतिरिक्त सुद्धा कोणता जर प्रश्न असेल तुमच्या मनामध्ये तो कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकतात. नक्कीच त्यावर मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर एक व्हिडिओच्या मार्फत नक्कीच देणार. ठीक आहे. चला आता विद्यार्थ्यांना असलेला जो प्रश्न की मॅडम कागदपत्रे कोणती लागणार, ठीक आहे, चला मग ते आपण पाहणार आहोत. पहिली तर गोष्ट, सगळ्यांकडे आधार कार्ड असणं गरजेचं आहे. सगळ्यांकडे आधार कार्ड असणं गरजेचं आहे. आधार कार्ड असणं गरजेचंच आहे. आधार कार्ड फार महत्वाचं आहे. तुम्हाला सुद्धा माहिती आहे कोणत्याही गोष्टीसाठी आधार कार्ड हा लागतोच. त्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे डोमेसाईल, ठीक आहे, त्याच्यानंतर डोमेसाईल हा सर्टिफिकेट हे सुद्धा असणं, डोमेसाईल असणं सुद्धा फार गरजेचं आहे. ठीक आहे, डोमेसाईल असणं सुद्धा फार गरजेचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. डोमेसाईल शिवाय मी म्हणते तुम्ही फॉर्म भरूच शकत नाही, कारण की तुम्ही महाराष्ट्राचे आहात हे कशावरून दिसतं तर डोमेसाईल या सर्टिफिकेट या प्रमाणपत्रावरून दिसतो. जर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये एक्झाम द्यायचा आहे तर तुम्हाला डोमेसाईल असणं फार गरजेचं आहे. सो डोमेसाईल तुमचं असणं फार गरजेचं आहे म्हणजे आहे. ठीक आहे. त्यानंतर आता जसं की तुम्हाला माहिती आहे, खास करून या कास्टवाल्यांनी जर दक्षता घ्यायची आहे, जसं की ओबीसी आहे, ठीक आहे, जसं की ओबीसी कास्ट आहे, त्यानंतर एसईबीसी कास्ट आहे, ठीक आहे, एसईबीसी कास्ट आहे, ठीक आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकतात ई डब्ल्यू एस, ठीक आहे, इकॉनॉमिकल विकर कास्ट आहे, ठीक आहे, ई डब्ल्यू एस, ठीक आहे, इकॉनॉमिकली विकर सेक्शन जे आहे. आता या तीन कास्टवाल्यांनी जरा व्यवस्थितपणे लक्ष देण्याची फार गरजेचं आहे, त्यांनी दक्षता घेण्याची काय फार गरज आहे. आता कशामध्ये घ्यायची, आता ओबीसी वाल्यांचं जर म्हणायला गेलं तर O B C, S E B C, E W S तुमचं नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट तुमचं असणं फार गरजेचं आहे. त्या व्यतिरिक्त ओबीसी वाल्यांचं जर बघायला गेला तर तुमच्या व्हॅलिडिटी तुमची आहे की नाही, नसेल तर ती तुमची काढून घ्यायची आहे. ठीक आहे, ओबीसी वाल्यांनी व्हॅलिडिटी नसेल तर ती तुम्हाला काढून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकतात S C B C, S C B C वाल्यांना दहा टक्के आरक्षणाचं प्रमाणपत्र, दहा टक्के मराठा आरक्षणाचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. दहा टक्के मराठा आरक्षणाचं प्रमाणपत्र असणं फार गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही बघणार ई डब्ल्यू एस यांना दरवर्षी यांना दरवर्षी इकॉनॉमिकली विकर सेक्शन यांना दरवर्षी ई डब्ल्यू एस वाल्यांना प्रमाणपत्र काढण्याची फार गरज असते. जसं की फॉर एक्झाम्पल एकतीस मार्च एकतीस मार्च नंतरचं तुमचं असणं फार गरजेचं आहे. सो ई डब्ल्यू एस वाल्यांनी तो सुद्धा सर्टिफिकेट तुमचा रेडी असणं फार गरजेचं आहे. ठीक आहे, हे फार महत्वाचे डॉक्युमेंट्स आहेत जे तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. त्याच्या व्यतिरिक्त जे व्हीजेएनटी झाले, एस सी झाले, एस टी झाले, जे जातीमध्ये म्हणजे जे कास्टवाले जे आहेत, जे कास्टमध्ये येतात, अशा विद्यार्थ्यांना अशा विद्यार्थ्यांना कास्ट सर्टिफिकेट असणं फार गरजेचं आहे. ठीक आहे, कास्ट व्हॅलिडिटी सुद्धा नंतर लागते, पण कास्ट व्हॅलिडिटी जेव्हा तुम्ही लागता, जेव्हा तुमचं सिलेक्शन होतं, कामाला लागतं, त्याच्या सहा महिन्यानंतर अनिवार्य आहे ते तिथे सबमिट करणं, ते थोडा टाइम तिथे दिलं जातो. ठीक आहे, बट या महत्वाच्या आहेत या गोष्टी, हे सगळे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे आता असणं फार गरजेचं आहे म्हणजे आहे. ठीक आहे, ठीक आहे, चला आता याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही बघाल, याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही बघणार तर तुमचं टेन्थचं सर्टिफिकेट, दहावीची मार्कशीट, दहावीची मार्कशीट तुमची असण्याची गरजेचं आहे, बारावीची मार्कशीट असणं गरजेचं आहे, डिग्री झाली असेल तर डिग्रीची मार्कशीट असणं गरजेचं आहे. खूप विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न असतो की madam M S C I T पण लागते का, तर ती अनिवार्य नाहीये, त्याचं प्रमाणपत्र हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. खूप विद्यार्थ्यांना तो मनामध्ये असलेला प्रश्न आहे, ते सुद्धा तुमचं मी इथे क्लिअर करत आहे. ठीक आहे, जर तुमची व्यावसायिक पद पदवी झालेली आहे, व्यावसायिक पदवी म्हणजे जसं की फॉर एक्झाम्पल कोणाचं डी एड झालं असेल, कोणाचं बी एड झालं असेल, तर त्यांना तो सर्टिफिकेट, तो प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये काही जण डी एड बी एड ॲपिएड वाले सुद्धा असतील, म्हणजे तुमचं फर्स्ट इयर कंप्लीट झाले, सेकंड इयर कंप्लीट झालेले, तुम्ही ॲपिएड आहात तर तुम्ही सुद्धा ही फॉर्म फिल करू शकता, तुम्ही सुद्धा शिक्षक पात्रता परीक्षा देऊ शकता. ठीक आहे, ॲपिएड म्हणून. ओके, जर तुमचा फर्स्ट इयर क्लिअर झालेला असेल पूर्णपणे, सेकंड इयर पूर्णपणे क्लिअर झालेला असेल तर ठीक आहे. त्यानंतर त्यानंतर कधी कधी तुमच्या नावामध्ये बदल होतो बघा, नावामध्ये जर काही बदल झाला असेल, आता फॉर एक्झाम्पल महिलांचं जर बघायला गेलं तर त्यांचं लग्नानंतर नाव बदलतो. ठीक आहे, सो तुमच्या नावामध्ये जर बदल झालेला असेल, नावामध्ये जर तुमचा काही बदल झालेला असेल तर तुम्हाला एक बोलतात ना, सविस्तर एक गॅझेट बदलणं गरजेचं असतं. सो त्यानुसार तुम्हाला त्याची व्यवस्थितपणे योग्य ती माहिती भरून तुम्हाला ती प्रोसेस कंप्लीट करावी लागते आणि नावामध्ये बदल झाला असेल तर ते सुद्धा तुम्हाला करून घ्यायचं आहे. ठीक आहे, चालेल. हा, आता हे झाले तुमचे महत्त्वाचे डॉक्युमेंट जे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आता आणखीन विद्यार्थ्यांच्या मनात प्रश्न आहे की मॅडम, ओपन कॅटेगरीसाठी किती मार्क्स हवेत आणि कास्टवाल्यांसाठी, ते सुद्धा एक थोडक्यात मी तुम्हाला सांगते. जर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला नव्वद मार्क असणं गरजेचं आहे. ठीक आहे. आणि जर तुम्ही कास्टमध्ये असणार जर तुम्ही कास्टमध्ये असणार तर तुम्हाला एटी थ्री मार्क्स असणं गरजेचं आहे. तर तुम्ही समजू शकतात की तुम्ही अपियर म्हणजे तुम्ही क्लिअर होऊ शकता. ठीक आहे, पास होऊ शकता जर तुम्हाला एवढे मिनिमम मार्क्स असतील तरच. ठीक आहे. सो हे होते हे महत्त्वाचे कागदपत्र. आता महत्त्वाचे कागदपत्र तर दिलेले आहे, फॉर्म तर भरायला लावलेला आहे, पण मॅडम, आम्हाला एक बोलतात ना, प्रॉपर अभ्यास करून आम्हाला हे एक्झाम क्लिअर पण करायची आहे, असं असेल तर नक्कीच आपला हा नंबर आहे ऑफिसचा eight zero one zero four five double seven six zero. या नंबरवर कॉल करून तुम्ही नक्कीच आपल्या बॅचमध्ये ॲडमिशन करून घेऊ शकता आणि तुमच्या कन्सेप्ट अगदी क्रिस्टल क्लिअर करू शकता. ठीक आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच फक्त रेकॉर्ड नाही तर लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे. लाईव्ह बॅचमध्ये तुमचा डायरेक्ट टीचरसोबत इंटरॅक्शन होतं, शिक्षकांसोबत डायरेक्ट इंटरॅक्शन होतं, तुमचे डाऊट सॉल्विंग, तुमचे जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण, सर्व विषयांचं रेकॉर्डेड लेक्चर, टेस्ट सिरीजला तर मी नेहमी फाईव्ह स्टार देते. टेस्ट सिरीज सॉल्व्ह करणं फार गरजेचं आहे. ई बुक नोट्स मोफत आहे, व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास आणि लेक्चर अगदी अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकता. ऑफर प्राइस आहे फक्त ट्रिपल नाईन, नऊशे नव्याण्णवमध्ये ही बॅच आहे. एक वर्षापर्यंत तुम्ही या बॅचचा पूर्णपणे फायदा करून घेऊ शकता. ठीक आहे. सो नक्कीच होप सो तुमच्या तुमची संपूर्ण कन्सेप्ट कागदपत्राची क्लिअर झाली असेल. अगदी डिटेलमध्ये मी सांगितलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त सुद्धा काय डाऊट असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, त्यावर नक्कीच मी एक व्हिडिओ घेऊन येणार. ठीक आहे. सो आता नक्कीच इथे मी थांबत आहे. भेटूया आपल्या नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत सर्वांना bye, have a good day. आणि स्वतःला ऍक्टिव्ह ठेवायचं असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायचं आहे. Thank you so much.